ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने उत्तर प्रदेशातील MD या अंमली पदार्थांचा कारखाना उद्ध्वस्त केला. हा कारखाना एका कपड्याच्या दुकानातील गाळ्यामध्ये सुरू होता. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडनं 2,30,49,000 रुपयांचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला आहे. उत्तर प्रदेश येथे 5 दिवस वेषांतर करून पोलिसांनी आरोपींवर लक्ष ठेवलं होतं. यातील एक आरोपी विज्ञान शाखेतील पदवीधर आहे. रसायनांचा वापर करून तो अंमली पदार्थ तयार करत होता. मोहम्मद कयूम, मोहम्मद युनुस हाशमी, बिपिन पटेल आणि देवेश शर्मा अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं आहेत.
ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा MD पदार्थ हा उत्तर प्रदेशमधून आला होता. त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला, त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये API Nilesh More यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या MD बनवणाऱ्याची जी फॅक्टरी आहे, कारखाना आहे, जिथं हा MD पदार्थ बनवला जातो, त्याचा त्यांनी शोध लावला. तपासामध्ये तो कारखाना सोहावल, जिल्हा अयोध्या, उत्तर प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं PSI Bhosale आणि त्यांची टीम ACP Kshirsagar आणि PI Maske यांच्या मार्गदर्शनामध्ये रवाना झाली. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक तिथलं जे पथक आहे, STF special त्याची टीम जी आहे, स्पेशल टास्क फोर्स, याची आपण मदत घेतली. त्या अनुषंगाने आमचे PSI Bhosale आणि त्यांच्या टीमनं वेषांतर करून, त्यानंतर रेकी करून आणि अधिक गोपनीयरित्या माहिती घेऊन सदरच्या कारखाना किंवा MD बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याचा शोध लावला. जो कारखाना किंवा MD पदार्थ बनवण्याचं ठिकाण आहे ते मोहम्मद कयूम मोहम्मद युनुस हाशमी याचं सोहावल या ठिकाणी कपडे विक्रीचं दुकान आहे. त्या दुकानाच्या पाठीमागच ते MD बनवत होते किंवा त्यांचा कारखाना किंवा बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या दुकानाच्या पाठीमागच होतं.